महापालिका निवडणूक घोषित झाल्यानंतर आता खरी महापालिकाच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आणि आजचा पहिला दिवस आहे. आज विक्री प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे. याच ठिकाणी अर्ज विक्रीचं यंत्रणा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 2 आहे. या जवळपास मालेगाव शहरातील मालेगाव महानगरपालिकेसाठी 7 ठिकाणी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. जवळपास 21 प्रभागांमध्ये 84 नगरसेवक निवडून येण्यासाठी ही प्रक्रिया मालेगाव महापालिकेची निवडणूक यंत्रणा काम करते आणि त्या पार्श्वभूमीवरती मालेगाव शहरातील मालेगाव महानगरपालिकेच्या पूर्ण कामकाजाचं या ठिकाणी विविध वरिष्ठ अधिकाऱ्यांची नेमणूक देखील या ठिकाणी करण्यात आली. जवळपास 7 प्रभागांमध्ये 7 अधिकारी, उपअधिकारी असे निवडणूक अधिकारी जवळपास 24 अधिकाऱ्यांचा मोठा ताफा या ठिकाणी असणार आहे. त्यांना सहकारी म्हणून महापालिकेचे कर्मचारी असतील, महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यांची नेमणूक देखील करण्यात आली. मालेगाव महानगरपालिकेची निवडणूक शांततेने आणि कायदेशीर पार पडावी यासाठी निवडणूक यंत्रणा या ठिकाणी काम करते. सकाळपासूनच अर्ज विक्री या ठिकाणी सुरू झाली आहे. मोठ्या प्रमाणावरती अर्ज विक्रीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू असताना उमेदवारांनी देखील या ठिकाणी मोठं लक्ष <clears throat> वेधलं आहे. अर्ज विक्री प्रक्रिया सुरू झालेली आहे. उमेदवार देखील आता मोठ्या तयारीत आलेले. अर्ज विक्री प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि उमेदवारांनी अर्ज घेण्याची सुरू केलेली आहे. ज्या पद्धतीने मालेगाव शहरामधील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मालेगाव शहरातील जवळपास आता सर्व पक्षीय या ठिकाणी आता अर्ज घेण्यासाठी सुरुवात करतात. परंतु ज्या पद्धतीने मालेगाव शहरातील राजकीय परिस्थिती बघितली असता मालेगाव शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये युती होईल किंवा नाही होईल हे आता आजच्या 3 दिवसानंतर खरं स्पष्ट होणार आहे. मनोज शेवळे, TV9 Marathi, Malegaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.